चला राम राम विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> कशा आहात सर्वजण? आपण अलंकार नावाचं प्रकरण चालू केलं होतं. अलंकारामध्ये आपण बरेच अलंकार बघितले. सर्वप्रथम आपण बघितलं होतं अलंकाराचे दोन प्रकार पडतात. एकाला म्हटलं होतं अर्थ अलंकार, एकाला म्हटलं होतं शब्द अलंकार आणि एकाला म्हटलं होतं अर्थ अलंकार. शब्द अलंकाराचे प्रकार आपण शिकलो बाळांनो. त्याच्यामध्ये शब्द अलंकारामध्ये आपण तीन प्रकार शिकलो होतो. एकाला म्हटलं आपण काय म्हटलं होतं, एकाला म्हटलं अनुप्रास, एकाला म्हटलं यमक आणि एकाला म्हटलं श्लेष. त्यानंतर आपण अर्थालंकाराला सुरुवात केली होती. अर्थालंकारामध्ये आपण बरेच प्रकार बघितले. आता आपल्याला बघायचंय पुढचा प्रकार, त्याचं नाव आहे अतिशयोक्ती. अतिशयोक्ती काय सांगता? अतिशयोक्ती. अतिशयोक्ती अलंकार सांगतो अतिशय फुगवून सांगणे. अतिशय फुगवून सांगणे. दोन मित्र रस्त्याने चालले, त्याला सकाळी सकाळी साप दिसला. एक पुढे पळत होता, एक त्याच्या मागे पळत होता. पुढच्याला साप दिसला, तो म्हटला अरे साप पहा, मी ना आता एवढा साप पाहिला. केवढा? एवढा. आणि तो साप निघून गेला, त्याच्या मित्राने पाहिला नाही. आणि मग त्याने मित्राला सांगितलं मी एवढा साप पाहिला. त्याचा मित्र घरी गेला आणि त्याच्या मित्राला त्याच्या घरी सांगितलं, त्याने एवढा साप पाहिला आम्ही सकाळी पळताना, एवढा. बघा आता एवढ्याचा केवढा झाला, एवढा. आता घरचे <clears throat> शेजाऱ्याला बोलायला लागले, पोरं सकाळी रनिंगला गेले आणि त्यांनी एवढा साप पाहिला, एवढा. <laughs> आता सापाचा आकार वाढत वाढत संध्याकाळपर्यंत फार एवढा होऊन जातो, काय गुण तू. अतिशय फुगवून सांगणे, अतिशय युक्ती, युक्ती म्हणजे बोलणे, अतिशय फुगवून <coughs> अतिशय फुगवून सांगणे. अतिशय कसं, ती <clears throat> ती रडली समुद्राच्या समुद्र. काय म्हटलं? ती रडली, ती रडली काय समुद्राच्या समुद्र. ती रडली समुद्राच्या समुद्र. <clears throat> किती फुगून सांगताय. ती रडल्याच्या नंतर एखादं एखादं कप भरेल का? कप <laughs> कप भरेल का? नाही भरणार. मग अशा वेळी ते म्हणतात की ती रडली समुद्राच्या समुद्र, म्हणजे अतिशय फुगून सांगणे, त्याला काय म्हणायचं? अतिशयोक्ती अलंकार. एखादा या ठिकाणी लक्षात घ्या तुम्हाला, एखादा पोरगा आहे, दररोज मुलीशी बोलतोय. कुणाशी बोलतोय? मुलीशी बोलतोय. आणि मग मुलीशी बोलत असताना अचानक त्यांचा वाद झाला आणि तो म्हणाला, मी आता तुझ्याशी बोलणार नाही. आता बोलणार नाही म्हटल्याच्या नंतर पुढचं वातावरण तापून गेलं. बोलणार नाही का? बोलणार नाही? एवढ्या दिवस बोलत होता. आणि मग याने त्याचा मोह नंबरच त्या ठिकाणी त्या मुलीचा नंबर याने काय केला, <laughs> ब्लॅक लिस्टमध्ये टाकला. आता पोरगी फोन लावू लावू परेशान झाली आणि लागली रडायला. मग तिच्या मैत्रिणीचा फोन आला, ए दादा तू का बरं फोन उचलत नाहीये, का बरं फोन करत नाहीये? ती कालपासून सारखी रडते, दोन दिवस झाले ती जेवलीच नाही, ती फक्त रडते रडते रडते, तिचे डोळे सुजले. अतिशय फुगून सांगणे. आता दोन दिवस कशी रडम बाप्पा ती, हं? कशी पाणी तर पाहिजे ना. म्हणजे काय, अतिशय फुगून सांगणे त्याला म्हणायचं अतिशयोक्ती. ती रडली समुद्राच्या समुद्र, दमडीचं तेल आणलं, दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं नाणं झालं, मामाजीची शेंडी झाली, भाऊजीची दाढी झाली, भाऊजीची दाढी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं. लांडोरीचा पाय लागला आणि वेशीपर्यंत ओघळ गेला. बरं गेला तर गेला, त्याच्यात उंट पोहत गेला म्हणे, पोहत. शक्य आहे का हो? तेल कितीच आणलंय? दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं नाणं झालं, मामाजीची दाढी झाली, भाऊजीची शेंडी झाली. आता मला सांगा एवढ्या गोष्टी दमडीच्या तेलात होईल का हो? काय काय म्हणलं पहा बरं का. दमडीचं तेल आणलं, हो दमडी नाणं होतं पूर्वीचं, दमडीचं तेल आणलं. आता किती आलं असं हो दमडीचं तेल? दमडीचं तेल आणलं, बरं आणलं तर आणलं, आता त्याच्यात घडलं काय पहा बरं. सासू सासूबाईचं नाणं झालं, हा मामाजीची मामाजींची दाढी झाली, भाऊजींची भाऊजींची शेंडी झाली. पहा काय काय झालं बरं का याच्यात, लक्षात घ्या. दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं नाणं झालं, मामाजीची दाढी झाली, भाऊजीची शेंडी झाली. शेंड्या पहिल्या मोठ्या शेंड्या ठेवत होते, भाऊजीची शेंडी झाली. उरलं तेल काय केलं, झाकून ठेवलं. बरं झाकून ठेवलं, मग शेतामध्ये झाकून ठेवलं का घरामध्ये झाकून ठेवलं, आणि लांडोरीचा पाय लागला, मोराची लांडोर. बरं लांडोरीचा पाय लागला ना, लागलात लागला, त्या दमडीच्या तेलाचा ओघळ गावाच्या वेशीपर्यंत गेला म्हणे.
गावाच्या वेशीपर्यंत ओघळ. बर गेलाच गेला बाबा, गेला असं समजा, घरा घराजवळच वीस असन समजा धरून चाल. मग पुढं काय सांगितलं? त्यात उंट, आता हा सर्वात उंच प्राणी आणि तो त्याच्यात पोहत गेला म्हणे. कायच फुगून सांगणे, त्याला म्हणायचं अतिशयोक अतिशयोक्ती अलंकार. जो अंबरी उफळता खूर लागला आहे तो निज तनुवरी चंद्रमा चंद्रमा निज तनुवरी डागला आहे. काय बाप्पा हे काय म्हटलं पहा बरं का, जो अंबरी उफळता खूर लागला आहे तो निज तनुवरी, तो चंद्रमा निज तनुवरी डागला आहे. आता पाय काय सांगणं चाललंय पहा बरं का. अंबर राजाचा घोडा म्हणे असा उफळला घोडा, असा उफळला आ, आणि त्याच्या मागच्या पायाचं जे खूर आहे का खूर, ते खूर असा घोडा उफळला की त्याच्या खुराचा डाग चंद्रावर पडला म्हणे. चंद्राला डाग आहे म्हणतात ना, आणि तो कोणाचा आहे म्हणे? अंबर राजाच्या घोड्याचा. असा घोडा उफळला की त्याच्या मागच्या पायाची खूर जशी उडाली तशी चंद्राच्या डोक्यात धाडकून आदळ. आणि मग काय म्हणे, काय म्हणे, जो अंबारी उफळता खुर लागला हे आ तो चंद्रमा निज तनुवरी डागला आहे. म्हणजे चंद्राच्या आ, चंद्राच्या कुठं बळा, आता शक्य आहे का हो? एक घोडा उफळला तर भिंतीला लागण लागलीत लागली खूर, नाही तर मागं कोणी उभं असलं तर त्याच्या तोंडावर लागेल. हे सारं सोडून दिलं म्हणे चंद्रावर जो डाग आहे ना तो अंबर राजाच्या घोड्याच्या खुराचा आहे. याला म्हणते अतिशय फुगून सांगणे. असं शक्य आहे का काही? अजिबात शक्य नाही. मग तरी पण का सांगता असं आपण म्हणत असतो पापणीत गोठविली मी आसवांची नदी. <laughs> शक्य आहे का हो? पापणीत गोठविली मी आसवांची नदी. पापणी पापणी पाप पापणीत गोठविली, पापणीत गोठविली मी आसवांची आसवांची नदी. आ अरे रडू आलं, अरे रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. असू या रडा लागलं, रडू रडू आलं, रडू आलं, असं रडू आलं. अरे आपण एक हसरू डोळ्यामध्ये थांबू शकत नाही. आणि म्हणे काय, गोठविली <laughs> पापनीत गोठविली मी आसवांची नदी.
शक्य आहे का? नाही. याला म्हणजे जे शक्य नाही अतिशयोक्ती, अतिशय फुगून सांग. तुला शोधता शोधता मी गाव पालथा घातला, गावात पालथा घातला, शक्य आहे का? नाही. याला म्हणतात बाळांनो काय? अतिशयोक्त, अतिशयोक्ती अलंकार. अजून एक उदाहरण घेऊ आपण. मामाच्या गावात सोन्या चांदीच्या पेठा, मामाला नाही घर राहायला. हा म्हणे काय म्हणे, मामाच्या गावात सोन्या चांदीच्या पेठा, म्हणजे मामाच्या गावामध्ये सारं घर सोन्याचे, सोन्या चांदीच्या पेठा आहे. शक्य आहे का? सोन्या चांदीच्या पेठा घर राहायला, अरे रा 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 रा, शक्य नाही. हम्म. नंद दुलारे फिर से आजा अपने प्यारे भारत में, नई उमंग है नया जोश है अपने प्यारे भारत में. उस पल जितना दूध दही था मेरे प्यारे भारत में, उतना भी तो पानी नहीं है इस बेचारे भारत में. <clears throat> काय सांगतं पहा, उस पल जितना दूध दही था मेरे प्यारे भारत में, उतना भी तो पानी नहीं. अतिशय जास्त फुगून सांगितलं. हा हो, काय म्हणे, <laughs> दुधाचे तळे, तळ्याच्या काठी पेढ्यांचे मळे, शक्य आहे का? नाही. अतिशय फुगून सांगणे त्याला काय म्हणायचं बाळांनो? अतिशयोक्ती अलंकार. हा इथं लक्षात घ्या, ती रडली समुद्राच्या समुद्र, दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं नाणं झालं, मामाजीची दाढी झाली, बाबूजीची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, विचित्र तो ओघळ गेला, त्याच्यात उंट पोहत गेला. अतिशय फुगून सांगितलं. पापणी तर गोठली मी आसवांची नदी, तुझ्या शोधात सारा गाव पालथा घातला घातला. पटकन एक दहा सेकंदामध्ये उदाहरण लिहून घ्यायचे. मी थांबतो, फक्त दहा सेकंद थांबवा. चला हे तुम्ही पूर्ण करून घ्यायचे बाळांनो, हे तुम्ही पूर्ण करून घ्या. आपण पुढचा अलंकार बघू. पुढच्या अलंकाराचं नाव आहे बाळांनो दृष्टांत अलंकार. कोणता अलंकार? दृष्टांत.
दृष्टांत अलंकार काय सांगतो? एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी एखादा दाखला दिला जातो, दृष्टांत दिला जातो. एखादा आपण बघतो, आपले महाराज जे असतात ते महाराज एखादं एखादी गोष्ट पटवून द्यायची असेल, महत्त्व पटवून द्यायचं असेल, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी.